नमस्कार मित्रांनो, आज नागपंचमीनिमित्त आम्ही कंधार तालुक्यातील नागभर्डी येथील जत्रेमध्ये गेलो होतो आणि तेथील सर्व व्ह्यू मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तरी पूर्ण जत्रा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तरी पूर्ण व्हिडिओ पाहून नंतर आपली प्रतिक्रिया कळवा.
हॅलो गाईज, गुंड्याच्या जत्रेसाठी निघालो आहे आम्ही आणि पूर्णतः जत्रा भरलेली आहे. लोकांची गर्दी पाहू शकता तुम्ही, भरपूर प्रमाणात गर्दी आलेली आहे. आणि पंचकृषीमध्ये फेमस अशी जत्रा आमची नागभर्डीची. खूप लांबून लांबून या जत्रेसाठी लोक येतात. एवढा माळ चढायचा आहे अजून आम्हाला. जत्रेत आल्या आल्या आपणाला बॅनरच बघायला भेटले इकडे. सुरुवातीला आलो देवदर्शनासाठी, पाहतोय बॅनर्स बॅनर्स. खूप लोकांची पब्लिक जमलेली आहे इकडे. नारळाचे दुकान, नारळाची दुकान, त्याच्यानंतर भज्जी, जिलेबी सर्व बघायला भेटेल तुम्हाला इकडे. देवदर्शनासाठी आल्याच्या नंतर सर्वात आधी प्रसाद घेतला जातो, त्याच्यानंतर पुढचं सगळं काही होणार आहे. थोडं बघायला आलं असं नेत्यांची पण सभा भरायला लागली इकडे जत्रेच्या ठिकाणी. ते पण चांगल्या प्रकारे आपलं आपलं काम करत आहेत. हे बघा, बॅनर्सच बॅनर्स. आलो देवदर्शनासाठी, पाहायला तर बॅनरच भेटायला लागलेत राव. सगळेजण आपापल्या कामात मग्न आहेत. जत्रेला आलो आणि भोंगा वाजवलं नाही असं कधी झालंच नसेल. भोंग्याची एक वेगळीच मजा असते. जत्रेमध्ये जत्रा कमी, बॅनर्सच जास्त झालेले आहेत, कारण प्रत्येकी राजकारणी नेत्यांनी आपापली छाप टाकण्यासाठी इथे उत्कृष्ट प्रयत्न केलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये काय यांचा फायदा त्यांना होईल ते काही सांगू इच्छित नाही, तर पुढचं पुढे बघूया आपण. पण आपण इथं आलेलो आहे देवाच्या दर्शनासाठी, त्यासाठी देवदर्शन घेऊ. एक दोस्त मिला यहाँ पे हमें, जुना मित्र भेटला, काम करत होता आपला आपला. एवढी पब्लिक जमली म्हणजे पोलीस बंदोबस्त पण असणारच. त्यांनी पण चांगल्या प्रकारे आपलं काम केलेलं आहे. उत्कृष्ट असा पोलीस बंदोबस्त इथे बघायला भेटत आहे आपल्याला. ते त्यांचं काम पूर्ण छान पद्धतीने पार पाडत आहेत.
इधर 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 देखो. किधर से जाएंगे? यहाँ से घुसना पड़ रहा है हमें.
इधर देख कैलाश, नीचे फोड़ना पड़ता. ओके.
बड़ा नारळ फोड़ने का अलग ही टैलेंट होता है. बस कर. बस बस, ब्लॉग रोका दे. रोका दे उसको.
बस ना.
कोण कोण आल्या?
मास्क काढना पड़ता हो, मास्क काढना पड़ता.
पूर्ण जत्रेमध्ये लोकांची गर्दी पाहू शकता तुम्ही. एवढी सारी गर्दी खूप दिवसांनी पाहायला भेटली आणि खूप प्रमाणामध्ये ही गर्दी पाहून, तसेच येथील माळावर चढाई करणे खूप अवघड आहे.
आजच्या ब्लॉगमध्ये आमचे जुने सर आम्हाला भेटले.
सर, हाथ दिखाओ ना इधर. ये हमारे सर है, इधर हमारा.
सलमान छोटासा होगा यूट्यूबला.